एका दिवसाला मी 3-3 शो करायचो एकाच थिएटरमध्ये आणि तेही तिन्हीही हाऊसफुल.
दुपारीही आणि सकाळी लावणी असतात?
सहज. म्हणजे त्यावेळेत होत होते, आता नाही होत आहे, कारण आता ऑडियन्सच नाही. शिक्षण सोडून ह्या व्यवसायात येऊ नये असं माझ्या वडिलांना खूप वाटलं होतं.
हम्म.
पण शेवटी
डेस्टिनी.
डेस्टिनी. डोकं फिरलं आहे माझं गाणं 16,000 देखणीत प्रचंड गाजायचा. डीजे आणि काय म्हणतात रिमिक्स लावणीने खूप या लावणीवर, जी पारंपरिक लावणी आहे आणि जी लोककलेतली लावणी आहे त्याला खूप परिणाम झाला.
हम्म.
बिग बॉसशी म्हणजे मला 2 वर्ष फोन येत होते त्यांचे, पण मी नाहीच चाललं होतं माझं.
हम्म.
पण तिसऱ्यांदा मी जेव्हा गेले ती घाई झाली माझी खूपच.
लाडी गुडीनं तुम्ही फिरवता पाठीवरती हात, याचा बोभाट होईल उद्या, मला लवकर घराकड जाऊ द्या. अहो ओ सजना.